तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा सर्व प्रकारचे कलर टफन ग्लास ग्लास, स्टील रेलिंग, ग्लास उडन रेलिंग फॅन्सी एलईडी ई ऑर्डर प्रमाणे तयार करून मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या ऑफिस पत्ता व संपर्क माऊली ग्लास अँड डेकोर सांगली रोड शेतकरी मार्केट समोर तासगाव दूध दर वाढीसाठी तासगाव तहसीलवर बुधवारी धडक मोर्चा दुध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने आयोजन शेकडो गायी म्हैशी धडकणार तहसीलवर दूध दर वाढीसाठी तासगाव तहसीलवर बुधवारी धडक मोर्चा दुध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने आयोजन शेकडो गायी म्हैशी धडकणार तहसीलवर गायी म्हशींच्या दुधाला मिळणारा दुधात होणारी भेसळ अशा विविध समस्यांचा सामना करणाऱ्या दूध उत्पादकांना न्याय मिळवून देण्यासाठी येत्या बुधवारी तीन जुलै रोजी तासगाव तहसील कार्यालयावर दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने दूध उत्पादकांचा धडक मोर्चा काढण्यात येणार आहे या मोर्चाबद्दल बोलताना समितीचे अध्यक्ष प्रदीप काकामाने म्हणाले की सरकारने वेळोवेळी पोकळ घोषणा करूनही सातत्याने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा कार्यक्रम केला आहे सध्या गाईच्या दुधाला सांगली जिल्ह्यात अठ्ठावीस रुपये आणि म्हैशीच्या दुधाला अठ्ठेचाळीस रुपये दर देण्यात येतो परंतु यामध्ये उत्पादन खर्चही निघत नाही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळावा शिवाय शासनाकडून जाहीर केलेल्या पाच रुपये अनुदानासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करता करता शेतकऱ्यांचे पार कंबरडे मोडले आहे त्यामुळे आम्हाला अनुदान देण्यापेक्षा थेट दर वाढवून द्यावा तसेच भाकड जनावरांना महिन्याकाठी पंधराशे रुपये अनुदान मिळावे आणि मोफत विमा सुद्धा मिळावा अन्न व औषध प्रशासन कारवाईची नौटंकी करून निवळ पाकीट घेण्यामध्ये व्यस्त असतात अशा मुजूर अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येणाऱ्या काळात सरकारला तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाला सामोरे जावे लागेल अशा संतप्त प्रतिक्रिया बोलताना त्यांनी दिल्या या प्रसंगी समितीचे अध्यक्ष प्रदीप माने पाटील पुरण मलमे विशाल शिंदे बाहुबली पाटील संमित पाटील रमाकांत पाटील अमित पाटील अरुण यादव प्रशांत महाडिक इत्यादी सदस्य उपस्थित होते एस के न्यूज मराठी तासगाव सांगली ने। ने। अशी परिस्थिती आहे एवढं दुधाचं बिल दहा दिवसाचं होत नाही त्याच्यापेक्षा डबल भरडेच बिल होत गड्याचा पगार आणि वैरण कुठून आणाय हे तुम्ही सांगा शेतकऱ्यांनी कसं जगायचं आणि कसं राहायचं हे सरकारनं ठरवायला पाहिजे आता जगायचं कि मरायचं जा? हे तुम्ही सांगा समिती स्थापन करण्यामागचा नाना उद्देश असा आहे वर्षानुवर्ष जोड जोडधंदा म्हणून यापूर्वी करत होते पण आता मुख्य व्यवसाय आता तोरण शिकलेला हा व्यवसाय करतो असं असताना आता अडीच वर्षापूर्वी सदतीस रुपये दर होता आणि तो दर आज सत्तावीस रुपये टेकलेला तरी पण लोक दूध घालत राहिले एका बाजूला फॅटमाफाचा विषय एका बाजूला बेसवीचा विषय एका बाजूला खड्ड्याचे तर प्रचंड वाढलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी होत असताना आज उत्पादन आहे द्राक्ष परवडता म्हणून को काहीचे कोटी गेले ऊस परवडता म्हणून म्हटल्यानंतर जातीच्या पैश्या बेंगलुरच्या गायी आण आणि त्याचं दूध काढून आपलं आणि भागात शेतकरी उत्पादक हा प्रयत्न करतो मग कुठंतरी आज पश्चिम महाराष्ट्रात शेतकरी आज सदन झाला म्हणून ह्या वावड्या फक्त उठल्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी आलं सगळ्या योजना वास्तुप्याच्या आपल्या तासगाव तालुक्यातल्या तीन तीन योजना पाण्याच्या प्रवाहित होत आहेत एवढं पाणी शेतात आपल्या अंगणात होत पण हा त्याचा जो उद्योग आपल्या होत नसेल तर ह्यापेक्षा वाईट मुद्दा असू शकतो या ठिकाणी मुद्दाहून मला एवढंच सांगायचं आहे या वास्पी गावामध्ये हे शहराला लागून असलेलं गाव आहे हा ग्रामीण भागातल्या शेवटच्या जरडी जाईपर्यंत त्याच्या अगोदर पेश वास्तव्यात पोहोचत असतो कधी क्रांती व्हायची असेल तर या वासुमे गावातल्याचा फार मोठं योगदान आहे आज गाव शहरासाठी या तालुक्यासाठी नाना तुमसारखं अभ्यास व्यक्तिमत्व तुमचे उभी आहेत त्या राजकारणात गेली राजकारण करत असताना तुम्ही समाजकारण केलं आज जयंतदा सारखा उद्दा सरपंच भेटत आहे तेवढ्या चांगल्या योजना गावात येत आहेत खूप सरपंच नाही सगळ्यांचं खेळकेदा असते तुम्ही सगळे संघटन काम करताय गावासाठी पाणी योजना आणल्या गावासाठी रस्ते आणले गावासाठी जे जे पाहिजे ते उभा केलं पण गावात राहणाऱ्या माणसासाठी आज त्यांच्यावरतीही उराड कोसळलेलं आहे बेरोजगारीची आणि यासाठी आपण काय करणार की नाही या ठिकाणी होता पक्ष गट तट धर्म जात हे सगळं बाजूला सारून आपण एकत्र येऊन एक, एक शेतकरी जात म्हणून एकत्र येऊन आपल्याला शासनाच्या लागेल कारण भेसळ होते आणि त्यामुळे दर पडतात तर ते शासना पुढे इन्स्पेक्टर असते त्यासाठी नेमले ते काय करते त्यांना काही काम नाहीत का ते पकडायचं काम हे त्यांचं आहे किंवा दूध उत्पादन दूध घेणारे जो लोक त्यांना जर विषमुक्त दूध मिळत असत तर त्यांनी सुद्धा हा प्रश्न शासनाचा समोर मांडला पाहिजे की आम्हाला भेसळयुक्त दूध मिळते किंवा कशाला शासन काम करत नाही अधिकारी काम करत नाही त्यांना पैसे मिळतात ते आपले त्या ऑफिस मधन त्या कंपनी कंपनीमधनं पैसे घेऊन आपले घरी जातात तर भेसळ ही थांबली पाहिजे भेसळ जर थांबून निर्बंध आणले पाहिजे जर व्यवस्थित मिळाले पाहिजे शासनाला आज कच्च्या मालाचा दर जोच आणि यांच्या कोंड्याचा दर त्यापेक्षा जास्त जास्त असा प्रश्न व्हायला लागला आहे मी प्रत्यक्षात बघितलं ते की कि शेतकऱ्यांना किती परवडते किती परवडत नाही त्यामुळे शेत शेतकऱ्याला जनावर परवडत नाही ते कारण काही चारा एवढा महाग झाला या पेटीचे दर एवढे वाढलेत त्यामुळे शेतकऱ्याला जुजाला दर मिळत नाही त्यामुळे शेतकरी एकदम हच्यात आला आहे किती <laughs> जनावर पाळाय पाहिजे त्यावेळेला चारशे रुपये तुम्हाला चारशे पाचशे रुपये सात ते बारा कामाला गेलो चारशे नाही काही नाही कोरडा नाही काय शेतकऱ्याचा कुठे विचार करते शेतकऱ्याच्या आंदोलनाला कधी शेतीवाल्याने सपोर्ट केलाय का करत नाही कुठल्या बघा भाजी भाजीपाला असू दे काही असू दे टँकर तुझी केलेला असू दे मोर्चा दूधर पाहिजे असेल तर आणि विम्यासाठी म्हैशीचा विमा करण्यासाठी आपण सर्वांनी